त्यांचा टायमिंग झाला असेल ताई. इकडे आपले भांजे लोकांचा काम चालू आहे, बघू शकताय तुम्ही.
त्यांना आधीपासून मी सांगितलेला, मेहनत करायला कसली पण लाज नाही. मेहनत म्हणजे मेहनत करणं खूप मोठी गोष्ट आहे.
तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. पुन्हा एकदा तुमच्यासाठी आपल्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे मी, कारण का आज मी चाललो आहे. आपले दोन भाचे आहेत, म्हणजे आपले मेवणीची मुलं आहेत खारीगावचे. त्यांनी एक एज्युकेशन कंप्लीट करून देखील एक चांगला बिझनेसमध्ये ते इन्व्हॉल्व झाले आहेत. तर तुम्हाला दाखवतो त्यांचा बिझनेस कुठला आहे आणि काय आहे ते. आणि तसंच ठाणा फेस्टिवल देखील चालू आहे, तिथे देखील आपण जाणार आहे. चला, घेतला आता आपण सोबत. अजून एक आपला भाचा पुढे थांबला आहे, विशाल कल्याण फाट्याला, त्याला घेऊन निघू आपण. ते फोनला आपण पुढे आलतो.
अरे कुठं तू?
आम्ही आता आउट साईडच्या गाडी टाकली, आम्ही आलो पुढे आणि विशाल थांबले तिकडे कल्याण फाट्यावर.
ए रिक्षा. हॅलो. अरे आणि गाडीच पुढे घेतली, गाडी पुढे घेतली आणि
हॅलो हॅलो, थांब दोन मिनिटं थांब, तिथे झालो. आउट साईडच्या गाडी टाकली बघ आम्ही.
आलो थांब.
वाईट ड्रेसिंग मारून आल्या, फुल ब्लॅक अँड ड्रेसिंग मारून आले. ड्राय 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 ना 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 तू बघ इकडे भाई.
अच्छा.
ये लवकर ये, लवकर ये. आतमध्ये भारी वाटतं ना मित्रांनो. तुम्ही बघू शकताय आपले छत्रपती शिवाजी महाराजांचं, तुम्ही बघू शकताय कला बघू शकताय, ते कसे कलेचे कला सादर करीत आहेत. तसे भरपूर असे आर्टिस्ट आहेत इथे,
ओके, एक इंग्लिश गाना है जिसमें मुंबई के बहुत सारे सिंगर्स के नाम है, बट मैं ये थोड़ा फनी करूंगा.
स्वतः हाताने करत आहेत.
Okay, darling open door, darling open the door, why are you angry so? I will take you to Vashi and I show you my Maushi. Why are you angry so? Darling open the door, darling open the door, why are you angry? Darling open the door, darling open the door, why are you angry so? I will take you to Goa.
Instagram पे वायरल हो गया था. ओके, हमें कितने चार व्यूज मिले थे, दो लाइक.
तुम्ही बघू शकता आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि तसेच आपली भवानी माता. तुम्ही एक छायाचित्र बघू शकतो जे काढण्यात आलेले आहे, ती कला म्हणजे तुम्ही बघू शकता आपल्या या भावाने केले. दादा आपलं नाव काय?
माझं नाव संकेत संजय थोरात.
संकेत थोरात.
कुठून आला दादा?
मी जे जे मी जे जे स्कूल ऑफ आर्टचा विद्यार्थी होतो, म्हणजे मागच्या वर्षी पास आउट झालो आहे. तर या कॅम्पसाठी मला बोलवण्यात आलं होतं.
Thank you.
तर इथे मी शिवाजी महाराजांचं चित्र केलं, जसं की एक करमरकर म्हणून एक खूप जुने मोठे शिल्पकार होते, तर त्यांचं एक शिल्प आहे, एक भवानी माता शिवाजी महाराजांना तलवार देताना, तर त्या शिल्पाचा रेफरन्स घेऊन मी हे पेंटिंग केलेलं आहे.
हम आपको बताएंगे क्या होने वाला है एक ब्रेक के बाद, हमको खुद मालूम पड़ने वाला है।
खूप छान किल्ला. आणि मित्रा, किती टाइम लागला तुला हे रेडी करताना?
टाईम म्हणजे कालपासून चालू झाला आहे कॅम्प, तर कालचा एक दिवस, आजचा एक दिवस आणि उद्या एक दिवस असणार आहे.
एक बार तालियां हो जाए फॉर मिस्टर Ravindra Chavan.
तर उद्या पूर्ण होईल हे चित्र.
उद्या कंप्लीट होणार आहे. तर नक्की thank you मित्रा. तुम्ही बघू शकता मित्रांनो, असे टोटल किती तसे हे आहेत आपले आर्टिस्ट?
Thank you. इथे एक दहा अकरा आर्टिस्ट त्यांनी इन्व्हाइट केलेले, वेगवेगळ्या म्हणजे स्टुडंट आहेत, आर्टिस्ट पण आहेत ते बाहेर.
ओके, thank you.
हम ऐसे बात करते हैं, हम ऐसे गाते हैं, बट आज हम अच्छे से आवाज़ थी काफ़ी, तो thank you so much sound team.
मित्रांनो, तुम्हाला दाखवला मी, खूप छान असा आर्ट केलेला आहे. नक्कीच तुम्ही देखील इथे या. संडेपर्यंत हे चालणार आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे तुम्हाला पेंटिंग बघायला भेटणार आहे. खूप छान असं. त्यांचा टायमिंग झाला असेल वाटतं ना. इथे तुम्ही लवकरच या, साडे दहाला बंद होतं. आणि इथे तुम्हाला सॉन्ग देखील लाईव्ह सॉन्ग चालू असतात. हाय, त्याच्या वर्णाचा वर्णाचा आहे. तीन आहेत, तीन. तुम्ही बघू शकता आता आम्ही किड झोन मध्ये चाललोय, म्हणजे लहान मुलांचं काय काय आतमध्ये ते तुम्हाला दाखवतो मी. बघू शकताय छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्या मुलांना कळायला पाहिजे, त्याच्यासाठी आतमध्ये छायाचित्र काढण्यात आलेलं आहे. आणि तसंच आतमध्ये बुक्स देखील आहेत, मुलांसाठी गेम्स देखील आहेत. आणि बघू शकताय तुम्ही खाण्याचे स्टॉल आहेत.
असे स्टॉल आहेत, कमीत कमी शंभरच्या वरती स्टॉल आहेत तिथे. हे भांजे यांनी स्टार्ट केलेला बिझनेस आहे, तर अं, त्यांना देखील आता आपण व्हिजिट देणार आहे. ते देखील इथे रेग्युलर असतात. तुम्ही बघू शकता आता कस्टमर देखील आहेत आपले साडू तसेच ताई इकडे आपले भाचा काम चालू आहे, बघू शकताय तुम्ही. खास करून त्यांच्याचसाठी आज आलेलो मी. आणि लॅब देखील आहे, तर तुम्हाला जो परफ्यूम पाहिजे तो कस्टमाइज करून भेटणार आहे, तुम्ही बघू शकता. कलव्याचा नाईन्टी फीट रोड आहे, त्याच्या राईट साईडला जिथे बघू शकता हे लागलेलं आहे पारसिकीचा बोर्ड, तिथे समोरच अं, तुम्हाला हे बघायला भेटणार आहे. जो तुम्हाला परफ्यूम पाहिजे तो तुम्हाला बनवून भेटेल. आपल्या भांज्यांनी केलेला हा व्यवसाय आहे, नक्कीच त्यांना सपोर्ट करा, तुम्ही देखील या. आणि हा फेस्टिवल आहे, हा उद्यापर्यंत असणार आहे, संडेपर्यंत. मी हा ब्लॉग संडेलाच अपलोड करणार आहे. साडे दहा अकरा वाजल्यात अं, आणि आपण थोडा लेट झालो. खूप मोठा शो असतो इथे. चॉकलेट पाहिजे का? आवडतं चॉकलेट परफ्यूम तुला बघायला भेटेल. तुमच्या समोरच चॉकलेट परफ्यूम बनवत आहे साहिल.
थर्टी एम एलमध्ये थर्टी पर्सेंट असतो, म्हणजे सगळ्यांमध्ये थर्टी पर्सेंटच असतो माझा. पण जसं एम एल वाढतो ना सिक्स्टी एम एल, त्या प्रकारे त्याचा thirty M L sixty M एलच्या हिशोबाने.
आपल्याकडे कुठले कुठले ब्रँड भेटणार, म्हणजे याच्यामध्ये परफ्यूम मध्ये कुठले कुठले ब्रँड आहेत तसे?
माझ्याकडे सेवन्टी प्लस ब्रँड अवेलेबल आहेत आता.
हम्म.
जसे प्रीमियम ब्रँडचे परफ्यूम आहेत, जसं Gucci Flora, Armani, Tom Ford, Azzaro, Dior Sauvage, असे सेवन्टी प्लस ब्रँड्सचे परफ्यूम आहेत माझ्याकडे.
म्हणजे जे पाहिजे ते जागेवरती तू इथे बनवून देणार.
हां, मी लाईव्ह इकडे बनवून देतो कस्टमरला. जे मी स्मेल दाखवतो एक डेमो म्हणून, ज्यांना ते आवडले तर मी लाईव्ह बनवून देतो त्यांना.
आणि हम्म.
माझ्याकडे थर्टी सिक्स्टी हंड्रेड एम एलपर्यंत मी बनवून देतो.
काय कॉस्ट आहे म्हणजे तुझ्या सिक्स्टी एम एलची काय?
माझ्या थ्री थ्री थर्टी एम एलची आहे, वन फिफ्टी टू थ्री फिफ्टीपर्यंत कॉस्टिंग आहे. सगळ्यांची डिफरंट प्राइसिंग आहे, परफ्यूमच्या हिशोबाने त्यांची प्राइसिंग आहे.
Okay.
Thirty sixty hundred available आहे एम एल.
आणि हा ठाणा फेस्टिवल तर आता किती दिवस, तीन का चार दिवस होता ना?
आता हा सेकंड डे आहे त्याचा.
ओके.
काल होता, आज आहे आणि उद्या संडेचा एक दिवस बाकी आहे लास्ट.
आणि आपला हे इथे स्टॉल इथे चालू इथेच राहणार आहे.
हां, मी ज्या जागेवर आहे इकडे आपला पारसिक आहे, त्याच्यासमोरच असतो माझा स्टॉल.
हम्म.
फक्त मंडेला बंद असतो, बाकी फुल ट्यूजडे टू संडे चालूच असतो माझा.
हा आपला नाईन्टी फीट रोड आहे ना कुठला? कलवा नाईन Kalwa ninety feet road Parsiki.
हा नाईन्टी फीट रोड आहे हा. हां, the field gym आहे बाजूला, आपला पारसिक लिहिला इकडे, त्याच्यासमोर असतो.
हा. ओके, चांगली गोष्ट आहे. तू याच्यामध्ये आता तू सध्या जॉब देखील करतो आणि याचं टायमिंग काय आहे तुझं संध्याकाळ?
मी सकाळी जॉबला जातो बी आर सीमध्ये, ॲटॉमिक रिसर्च सेंटर.
ओके.
तिकडून मी इकडे घरी आल्यावर अराउंड सेवन थर्टीला मी इकडे स्टार्ट करतो परफ्यूमचं.
म्हणजे तुझ्या जोडीला भाऊ पण आहे तू आपला, म्हणजे मीत आहे.
माझा भाऊ आहे, तो परफ्यूम सगळ्यांना दाखवायला, स्मेल दाखवायचं काम करतो. तर ते सिलेक्ट केल्यावर मग मी इकडे बनवून देतो.
ओके, प्रोत्साहन तुला भेटतोय सध्या. आणि नक्कीच मित्रांनो तुम्हाला ॲड्रेस त्यांनी सांगितलाय कुठे आहे, तुम्ही देखील नक्की या आणि व्हिजिट द्या, आपल्या भांज्याला सपोर्ट करा. मेन त्यांना जो सपोर्ट म्हणजे प्रत्येकाच्या पाठीमागे जे मेन सपोर्ट असतो म्हणजे आपल्या आई वडिलांचा सपोर्ट असतो. जेव्हा आपण कुठलीही गोष्ट करतो तेव्हा घरच्यांचा आपल्याला नक्कीच सपोर्ट पाहिजे. ताई, अं, आज साहिलने आणि अमितने हा डिसिजन घेतला म्हणजे का त्यांना हा बिझनेस करायचा आहे, तर तुम्ही त्याला कशी परमिशन दिली का? म्हणजे मेन गोष्ट अशी असते का आपण मुलांना एवढा शिक्षणाला खर्च करतो आणि ते कुठल्या तरी चांगल्या पोस्टवरती जावा असं प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते, तर तुम्ही हा बिझनेसमध्ये कसं त्यांना हे केलं?
त्याला आधी आवड होती म्हणजे बिझनेसची, तर मी त्याला सांगितलं पहिला तू जॉब शोध, त्याच्यानंतर तुला काय बिझनेस करायचा असेल ते करू शकता तू संध्याकाळी आल्यावर. आणि मग त्याला म्हणजे याच्यात आवड झाली निर्माण, मग तो म्हणजे याच्यात गेला.
हां, चांगलं आहे. आता त्यांनी जो डिसिजन घेतलाय तो चांगला आहे का सध्या क्राऊड बघता आता तुम्ही झाले, आता किती दिवस झाले टाकून?
महिना झाला.
एक महिना झाला, एक महिना झाला.
महिना झाला. आणि मेन गोष्ट तुमचा सपोर्ट आहे का मुलांनी कुठलीही गोष्ट करताना त्यांच्या आई वडिलांचा सपोर्ट लागतो का? आई वडील काय विचार करतात, माझे मुलं एवढं शिकलेत, एवढा शिक्षणाला खर्च करून या क्षेत्रात जातात त्या क्षेत्रात जातात, पण तुम्ही खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभे आहेत, ही मेन चांगली गोष्ट.
त्यांना आधीपासून मी सांगितलेला मेहनत करायला कसली पण लाज नाही. मेहनत म्हणजे मेहनत करणं खूप मोठी गोष्ट आहे.
वडिलांना विचारणार आहे का साडू कसं आता तुम्ही देखील या गोष्टीत, तर तुम्हाला या गोष्टीत एवढा नॉलेज नव्हता, आपल्या लोकांना म्हणजे तेवढे आयडिया नाही.
नाही. नस नसते आयडिया. आणि हे तर मोमे मॉमेडियन लोक याच्यात असतात, पण आपला काही लोकांना असं वाटतं का आपले आगरी लोक करतात, चा एकदम चांगली गोष्ट आहे.
नक्कीच तुम्ही बघितला का ह्या क्षेत्रामध्ये आपली लोक नाही आहेत आणि कुठलीही गोष्ट केली तर ती नक्कीच साध्य होते, ही बघायला भेटली आपल्याला.
नाही,
आणि माझी अशी इच्छा आहे का पुढे तुमचा सपोर्ट त्यांना नक्कीच राहणारच आहे, राहावा.
नक्कीच राहणार आहे
आणि मेन गोष्ट आज आपला इथे स्टॉल आहे तर याच्यामध्ये आपण कुठेतरी एक शॉपमध्ये देखील नक्कीच बघायला भेटणार आणि एक ब्रँड म्हणून आपल्या चालत राहणार पुढे.
ब्रँड म्हणून. हा, आणि चांगला रिस्पॉन्स आहे लोकांची, चांगली साथ आहे. येतात संध्याकाळी उशिरापर्यंत, अकरा बारा वाजेपर्यंत येतात लोक, येतात.
येतो कस्टमर. ओके, चला.
चला.
आतमध्ये तुम्हाला सेल्फी पॉईंट देखील बघायला भेटतील. खूप सुंदर असं सेल्फी पॉईंट करण्यात आलेलं आहे. बघितला ठाणा फेस्टिवल म्हणजे खास करून कलव्या लोकेशन वरतीच आहे, कलव्याच्या इथे नाईन्टी फीट रोडला आहे. तर हा लास्ट संडे पर्यंत राहणार आहे.
आता पोचलो घरी आपण आणि ठाणा फेस्टिवल बघितला, किती छानपणे छत्रपती शिवाजी महाराजांचा तिथे आर्ट करण्यात आला होता आणि खूप छान होता. आणि तिथेशीन आपले जो नाईन्टी फीट रोड आहे कलव्याचा, तिथे नक्कीच तुम्ही विजिट द्या. संडेपर्यंत हा फेस्टिवल आहे आणि आपल्या भाच्यांचा परफ्यूमचा देखील तिथे तुम्हाला बघायला भेटेल. खूप छानपणे ते तिथे बनवून देतात. तुम्हाला पाहिजे तो ब्रँड पाहिजे तो ब्रँड भेटणार आहे. नक्कीच तुम्ही विजिट द्या. कसं वाटलं तुम्हाला आपला आजचा ब्लॉग? आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चला मित्रांनो, बाय बाय.